को लेके जाओ क्या, जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या?
झिंगचाक झिंगचाक झिंगचाक.
वर बघत होते कपडे, तर मला हा एक कुर्ता आवडला होता म्हणून. दोघींना माझ्या आईचा आशीर्वाद घेत आहे नेकलेस आम्हाला. तर इकडे हे पार्सल आलं आहे. मी तुम्हाला बोलले होते ना, मी बेडशीट मागवले आहे. त्याच्यामध्ये 5 बेडशीट आहे, कोम्बो मागवले आहे. दादाच्या बेडशीट दादाच्या पलंगावर टाकायला आमच्या. तर या 4च बेडशीट आहे, मी चुकून 5 बोलले, 4 बेडशीट आहे आणि खूप छान निघाले आहे, कॉटनचे आहे. मिशोवरनं मी ह्या घेतल्या आहे कोम्बो, 450 रुपयाच्या बहुतेक आहे. 1 2 3 आणि ही 4 छान आहेत सिंगल बेडशीट. तर आहे ना, हे आता डायपर आणले आहे दादांसाठी. तुम्ही सगळे बोलले डायपर लावा, तर आम्ही डायपर लावतोय आता. डायपर लावणं आता गरजेचं झालं आहे त्यांना, दादांना, त्याच्यामुळं मग आणले आहे. ठीक आहे. तर इकडे सकाळचे 11 वाजले आहे आणि साहिल व माझा भाऊ आमच्या दादांना आंघोळ घालत आहे. दादा स्वतः आंघोळ करतात, फक्त पाणी टाकावं लागतं. दादा स्वतः साबण वगैरे लावून आंघोळ करतात. तर तिकडे दादा आंघोळ करताय तोपर्यंत आई इकडे दादांच्या बेडवर बेडशीट टाकते आणि ही नवीनच बेडशीट आहे. आईला म्हणलं टाक, छान कलर आहे.
ये रे लवकर.
तर चालली आहे साफसफाई आमची. तर इकडे लाडो उठली आहे आणि साहिल त्याच्या शर्टला इस्त्री करतोय. आता तो चालला आहे आंघोळीला. तर इकडे आई बेसनच्या पोळ्या बनवतीये दादांसाठी नाश्ता. दादांना जे आवडतं तेच आम्ही करून देतो. आणि इकडे डाळ बनली आहे लाडूसाठी. आणि हे जे बेसनच्या पोळ्या आहे ना, याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून बनवल्या आहे, खूप छान लागतात ह्या, आमच्या दादांना खूप आवडतात. तर आता मी आली आहे लाडूला हॉस्पिटलला घेऊन आणि एक प्रॉब्लेम झाला आहे, तो मी तुम्हाला सांगते घरी गेल्यावर की काय झालं आहे लाडूला.
क्या लेना है?
तर चला मग इथे मेडिसिन घेतले आहे, डॉक्टरांनी चेक केलं आहे आणि डॉक्टरने काय बोलले आहे ते तुम्हाला मी घरी जाऊन सांगते.
वो लेना है आपको, ठीक है, ठीक है.
तर हे मेडिसिन डॉक्टरांनी दिले आहे आणि ही क्रीम दिली आहे डॉक्टरांनी लाडूसाठी पायाला लावायला. तर तिला काय झाले आहे ते तुम्हाला मी घरी जाऊन सांगते.
लाडू चलिए. गाय आली बाहेर, लाडू रडती, चपाती द्यायची. घे बरं धर, लाडूला आंघोळ घातली आत्ताच, घे.
सर, सर, गेट लावते, गेट लावते, गेट लावते. आतमध्ये यायची ती. गेट लाव, गेट लाव.
हंबा को
टाक खालून दे, इथून दे.
रोटी खिलाए.
क्या?
और एक रोटी खिलाए हंबा को.
और एक रोटी खिलाएगी?
हाँ.
जाओ, लेके आओ. आई, अजून एक चपाती आहे का? दे रे, दे रे, दे रे.
दो दो दो.
हे कालच्या चपात्या आहेत, शिळ्या शिळ्या चपात्या.
Thank you.
Thank you. ए, आले आले. घेतलं घेतलं. दे ना, दे. यहाँ खड़ा खड़ा होके दीजिए.
बोट जातील रे, एक ठिकाणी व्हा तुम्ही.
खा लो. अरे, ये वाला खा लो तुम, ये वाला खा लो. कैसा है हम्बा? Love you हम्बा.
अगं बाई, लव you हंबा.
कैसा है रोटी? रोटी कैसा है?
रोटी कैसा है? वो बोला बहुत टेस्टी है. हंबा बोली बहुत टेस्टी है रोटी. हाँ.
हॅलो हॅलो, शुभ सकाळ. कशा तुम्ही? ते मला
ही दुसरी मुलगी कामवाल्या मावशींची मुलगी आहे आणि तिचा फोन लाडूने हिसकून घेतला आहे. तर लाडू ऐकतच नाही आहे.
मम्मा, ये बहुत पसंद है मुझे. बहुत पसंद है मम्मा, बहुत पसंद है.
लाडो, वो किसका फोन है? वो किसका है, बताइए मुझे पहले. ये आपका नहीं है ना? वो उनके पापा लेके दिए हैं. दे दीजिए, ऐसे नहीं करते.
ये अच्छा लगता है मुझे.
बांधायच्या ना. दोन नंबरची.
ए, थांब थांब, राहू दे, राहू दे. ऐक ना, ऐक, मी तुला देते गपचूप. थांब थांब, देते गपचूप.
बाबा आ जाएंगे नीचे.
झगड़ा नहीं कीजिए, मैं आपको देती हूँ.
झटका दे दीजिए.
नाही, दोन नंबर.
फोटो काढती बघा. तिला आणला फोन नवीन, आईला पाठवलं आणि घेऊन आले. हे बघा, फोटो काढतीये का? अगं बाई, फोटो काढती तिच्या फोनमध्ये ती. हा. <laughs> ती पोज देऊन देऊन फोटो काढतीये. निकाला. अगं बाई, आपके फोन में निकालो ना फोटो, आपके फोन में निकालो. वाव, फोटो काढला बघा तिने. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. अय.
ते पोच बघा ना तिचे, हसू येईन. हो गया. ये ऐसे क्या करती, मुंह काय बाहर निकाल के फोटो निकालती, कैसे निकालती दिखाओ. <laughs> आई आई ती फोटो काढते स्वतःचा, बघ ना, काढ अशी. तर 3-4 दिवसापूर्वी मी असंच मीशोवर बघत होते कपडे, तर मला हा एक कुर्ता आवडला होता म्हणून मी घेतला होता. तो आज रिसीव झाला आहे मला पार्सल. तर हे बघा, आता मी हा घालून बघते कसं दिसतं. फ्रॉक टाईप आहे, त्याच्यामुळे मला आवडला होता. म्हटलं चला बघूया कसं दिसतं, घालून दाखवते तुम्हाला. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि 5 वाजता मी तुमच्यासमोर येते. सकाळपासून तुम्ही बघितलं आहे दादांची आंघोळ झाली, परत मी सकाळी सकाळी लाडूला हॉस्पिटलला घेऊन गेलते. ॲक्च्युली लाडूला काय झालं आहे ना, पायाला आहे ना पूर्ण आहे ना असं खाजून खाजून आहे ना असं ब्लॅक ब्लॅक झाले ह्या दोन्ही मांड्यांना लाडूच्या. आता ते कसं आहे ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही ना तिचं ते असं काढून वगैरे. मग मी आज सकाळी हॉस्पिटलला गेले, डॉक्टरांना दाखवलं आहे. तर डॉक्टर म्हणले की तिला थोडंसं आहे ना म्हणजे पेशंट जवळून तुम्ही तुमच्या मुलीला लांब ठेवा, त्यांच्या बेडवर बसून देऊ नका असं त्यांनी सांगितलं आहे. आणि दादांची तब्येत कशी आहे, तर दादांची तब्येत छान आहे. सकाळी पण जेवण केलं, छानपैकी बोलताय आणि आता ठीकठाक आहे. डॉक्टर घरी आणले होते, त्यांनी त्यांना मेडिसिन जे दिलेत ना ते त्यांनी खाल्ल्यानंतर त्यांचा ताप कमी झाला आणि त्याच्यानंतर त्यांना एकदम म्हणजे बरं वाटलं आहे. तर आज सकाळी नाश्ता केला, दुपारी जेवण केलं, दुपारी ऊसाचा रस पाजला, तर आहे ठीक आहे दादा. आणि दुसरी गोष्ट, आता मी इथे रेडी होती आहे आणि आवडला आहे, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर घ्या. मीशोवर असे खूप सारे आहेत कुर्ते. आणि दुसरी गोष्ट, मी आता चालली आहे, बघा हा ड्रेस घालते मी आता. हा तुम्हाला माझा ड्रेस माहितीच असेल, हा सिम्पल ड्रेस मी घालते आहे आता. आणि आमची इथे ना हळदी कुंकू आहे आमच्या गावामध्ये, म्हणजे तिथे फॉर्म वगैरे भरून द्यायचा आहे. तर मग माझ्या भाऊजे वगैरे फ्रेंड्स वगैरे मैत्रिणी तिच्या, तर आम्ही सगळेजण चाललो आहोत. आणि तिथे कसे लकी ड्रॉ वगैरे काहीतरी आहे तिथे, आपण तिथे चिठ्ठी वगैरे टाकायची आहे, नाव आलं तर स्टेजवर जायचं, हे तुम्हाला माहिती असेल ना, पैठणीचा खेळ वगैरे काहीतरी आहे. मी जाणार नव्हते पण म्हटलं चला घरामध्ये बोर होते आता. लाडू पण झोपली आहे, तिला औषध वगैरे दिली आणि तिला झोपवलं आहे. म्हटलं चला मी पण तुमच्याबरोबर येते, बघू काय काय आहे ते तरी बघू, कारण की बरेच दिवस झाले मी असं कुठं गेली नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं चला येते मी पण. तर चला हा ड्रेस घालते छानपैकी, याला छान ओढणी वगैरे आहे ना या ड्रेसला, हे असं असं चांगलं नाही वाटत ना असं घालून जायला. तर चला मग हिने इकडे साडी घातली आहे बघा. <laughs> ठीक आहे, तर चला मग जाऊया, बघूया काय आहे नेमकी. आणि तिथे ना चिठ्ठ्या आपण काय फॉर्म हे टाकले ना, कुपन टाकलेले आहे, आणि बघू आपला नंबर येतो का काय. <laughs> काय बक्षीस आहे? एक तोळ्याचा नेकलेस. हा, अजून LED, washing machine, अशा मोठ्या मोठ्या वस्तू बक्षीस आहे. या म्हणतात बॅग बिग घेऊन जाऊन नेकलेस आपल्यालाच भेटणार आहे. <laughs> आता बघून नेकलेस कोणाला भेटतो. चला, तर झाली आहे मी इकडे रेडी आणि हा ड्रेस घातला आहे. तर चला मग, सगळे रेडी आहे, बाहेर थांबलेत बघा. चला बघूया. नेकलेस घेऊन येऊ नेकलेस, नाही तर मग काय LED घेऊन येऊ LED. आमचा नंबर येईन तेव्हा ना बघू. दोघींना माझ्या आईचा आशीर्वाद घेत आहे, नेकलेस आम्हाला भेटू द्या. नेकलेस. आई, कोणाला आशीर्वाद दिला दोघींपैकी? आशीर्वाद एक तोळ्याचा नेकलेससाठी आशीर्वाद घेताय बाई. अगं असं पण पाया पडत जा माझ्या आईच्या. चला,
रेशमा पडती. काय बोलले? रेशमा पडती.
तू नाही पडत.
टाकलं का ते आवाज?
ते नेकलेस गिफ्ट आहे ना, म्हणून माझ्या आईच्या पाया पडताय सगळेजण. नेकलेससाठी आशीर्वाद दे आई. त्या दोघी बाहेर गेल्या, मला आशीर्वाद दे गपचूप, मला नेकलेस भेटू दे. पोरीला झोपवलंय बघा, चाललो. हा का, चला. बाई, गर्दी बघितली का केवढी? खूपच
दिलं ना कुपन.
खूप गर्दी आहे.
धावपळ करू नका, इथं पूर्ण जागा मोकळी आहे, पुढच्या पुढे घेऊ शकता.
आम्ही एकदम शेवट बसलो, जागाच नाही.
चार.
इकडे ही रेस लावली आहे दोरी, कोण वरतन कोण बायका पडतात खाली ते बघा.
दोरी लूज पाहिजे, एकदम लूज पाहिजे, एकदम लूज. मागे नाही ओढायचंय, इथं ओढायचंय. Very good, that's it, very good, very good. फक्त 15 सेकंद. व्हेरी गुड, 15 सेकंद ओढा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, 15 सेकंद. तुमचे मस्त चाललंय. व्हेरी गुड, ओढा, ताकद लावा. That's it, very good, ताकद लावा, ताकद लावा तुम्ही अजून. बॅक पट्टीच्या पुढे यायचं नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड, ओढा, ओढा, ओढा.
तर इकडे बघा ना, या एवढ्या सगळ्या चिठ्ठ्या आलेल्या आहे, म्हणजे किती लेडीज आल्या आहेत कार्यक्रमाला आणि यातनं काय आपला नंबर यायचा आहे. चला बघूया.
दादा, तोपर्यंत घेऊ का स्टार्ट?
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या?
क्या बात है, टाळ्या. तुम्ही असं काय वाळत घालताय का काढताय? एक ठरवा, काढताय का वाळत घालताय? एक नंबर डान्स, सुंदर. मी अशी ऍक्शन मी लंडन मध्ये असताना सुद्धा बघितलं नाही. इतकी भारी स्टाईल. मी आता उद्यापासून तीच करणार. बायको काय म्हणली? मला विचारू नको. व्हेरी गुड, या इकडे, बाकी सगळ्या खाली.
सौ चंद्रकला जनार्दन थोरात. काय योग यार, काय कळा मला. कोणी आहे का? चंद्रकला जनार्दन थोरात कोणी आहे? कोणी दिसतंय? नाही. का बरं? काही आलंय का नाही? त्यामुळे दुसरं नाव घेऊ. चला, त्यांचं नाव काढलं तर जयश्री नाव आलं. जयश्री.
उत्साह बघा, खुर्चीवर चढून, म्हणून बाकीच्यांनी खुर्चीवर चढायचं.
यापुढे ना आता एक फनी व्हिडिओ आहे, कॉमेडी आहे, जे तो करेल ना तशीच ॲक्टिंग बायकांनी करायची आहे, हे नक्की बघा.
क्या बात आहे. बघा डेअरिंग बघा, एकदा बघा परत कसं. आता तुम्ही सगळं झालं की मग हात फिरलाय. आता तुम्ही नाही, हा मग का डोकं काय हलवताय? हा झिन चा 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 झिन चा झिन चा झिन चा.
झिंगचाक झिंगचाक झिंगटाक.
तुम्ही झिम झिम पा झिम झिम पा झिम झिम पा झिम झिम.
झिम पाक झिम झिम पाक झिम झिम पाक झिम झिम पाक झिम झिम.
पाच सँडल किती किती घालायचं तुम्ही? जानी तसंच चालून दाखवायचं. चला नेक्स्ट, पुढच्या जानी. ओके,
जानी.
हात इथे ठेवला होता का इथे होता असा? हा, तुम्ही. जली को आग कहते हैं, बुझी को राख, खामोश.
जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, खामोश.
अगं बाई, काय ग, कशी आहेस? खामोश म्हणलं की एकदम खामोश. अरे जरा जोश वाला पाहिजे होता. ओके, आता तुम्ही. आओ ललिता.
आओ ललिता.
तुम्ही. तुम आगे मैं पीछे, ललिता आओ.
वो आगे वो पीछे, ललिता आओ.
तुम्ही. हम अंग्रेज के जमाने के जेलर हैं.
हम अंग्रेज के जमाने के जेलर हैं.
वंडरफुल बॉस, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त. लक्ष द्या आणि तसंच घालून समोर रॅम्प वरती जायचंय त्या.
तर आता इथे सगळ्या लेडीज रॅम्प वॉक करणार आहे आणि नक्की बघा, खूप मजा येणार आहे आणि खूप हसायला पण येणार आहे तुम्हाला पण.
Yo, boys out the walk, light it up to the beat. Come on. Just what I do, and every attitude. Miss my move, come on, baby, do it to me. Work. जिस्मों का है ये जलवा, जिस्मों का है ये जलवा, शोहरत भी नहीं ये जलवा, मकसद भी नहीं ये जलवा. Tell 'em like it is. I can't hear. दिलकश लगे ये जलवा.
आलं लक्षात? गॉगल ठेवलाय, टोपी ठेवली. मी ज्यांना सांगेन त्यांनी जायचं एक एक त्यांनी. रेडी? तुम्ही. 1 2 3 स्टार्ट.
Just what I do, and every attitude. Miss my move, come on, baby, do it to me. Work.
तर आता आमच्या गावचे आमदार त्यांच्या वाईफसोबत रॅम्प वॉक करणार आहे.
1 2 3 go!
चिंगा टेन करून टाक.
आता फायनल नेकलेस कुणाला भेटतो ते बघूया.
एक कोणाचं आहे बाबा हे पहा. दोन्ही मॅडम कुठे?
कुणाला भेटतो?
दोन्ही madam. Automatic washing machine Vanita Kiran Lahare आहे. या याचा वॉशिंग मशीन घेऊन जा. 2 नंबर डबल डोर फ्रीज, 2 बक्षीस. शीतल संतोष शेवंते, इंद्रनगर गल्ली. कोणी आहे? दुसरं डबल डोर फ्रीज कल्याणी अप्पासाहेब दरेकर. या या. हे दुसरं आहे, पहिलं बक्षीस.
तर इकडे बघा, हे किती छान फ्रीज आहे. हे सेकंड थर्ड नंबरवाल्यांना दिले आहेत. कलर पण बघा किती छान आहे, डबल डोअरचे आहे.
कार्यक्रम संपला.
तर कार्यक्रम संपला म्हणून घोषित केले आहे त्यांनी. तर आता रात्रीचे 10 वाजले आहे, कार्यक्रम संपला आहे आणि बाकी गोष्टी मी तुमच्यासोबत घरी जाऊन बोलते. नेकलेस एका ताईंना भेटला आहे, तर चला मग तुमच्याशी बोलते घरी जाऊन.
तर बघितला का व्हिडिओ? आणि बरं झालं मी लाडूला घेऊन गेले नाही, एवढी गर्दी होती. जेव्हा एवढी पब्लिक जेव्हा बघितली ना, आणि सगळ्या लेडीज, हां सगळ्या लेडीज, एवढ्या लेडीज म्हणजे मी व्हिडिओ पण टाकला आहे किती लेडीज होत्या. आणि एवढं बघून मला असं वाटलं बाई आपल्या गावामध्ये एवढ्या बायका राहतात का, <laughs> पहिल्यांदा बघितलं एवढ्या बायका आहे आपल्या संगमनेरमध्ये. आणि कार्यक्रम इतका छान झाला आहे. कुणाला फ्रीज भेटला, कुणाला LED TV भेटला, कुणाला वॉशिंग मशीन, सोन्याचा नेकलेस, असं भरपूर मोठ्या मोठ्या वस्तू त्यांनी प्राईज ठेवला. आणि त्या चिठ्ठ्या बघितल्या का, केवढ्या एवढ्या मोठ्या चिठ्ठ्या, त्याच्यातून त्या निवडून निवडून त्यांनी नंबर का म्हणजे ज्याचं नाव येईल ना त्यांना बक्षीस दिलं आहे त्यांनी. तर आमच्याच इथे आमच्या गल्लीमधली पण एक मुलगी आहे शीतल म्हणून, तिचा पण नंबर आला आहे, तिला LED TV भेटला आहे. आणि जेव्हा त्यांनी नाव जेव्हा बोलले ना ते शीतलचं, तर मी म्हटलं अरे ही तर आपल्याच शेजारी राहायला आहे. तर बघितलं जेव्हा ती चालली ना बक्षीस घ्यायला, अरे म्हटलं ही तर आपल्या शेजारचीच आहे. तर खूप मोठा TV तिला भेटला आहे बक्षीस. आणि आम्ही खूप पाठीमागे बसलो होतो, तरी पण आम्ही खूप एन्जॉय केलो. आणि कारण की आम्ही उशिरा गेलो होतो ना, त्यामुळे आम्हाला खूप मागे जागा भेटली. पण खूप मस्त आणि खूप एन्जॉय केला आहे. आणि कसं ना इथे होतं गावाला म्हणून मला कसं जायला भेटलं. आणि मी तिकडं असलं का असं काही कार्यक्रम अटेंड नाही करत, मी इथे होते, म्हटलं चला मी पण येते. आणि दुसरी गोष्ट, लाडूला मी औषध वगैरे देऊन झोपवलं होतं ना, आणि बरं झालं लाडूला घेऊन नाही गेले. लाडू अजून पण झोपली आहे. आता आम्ही थोडंसं स्वयंपाक वगैरे करतो, जेवण करतो आणि आराम करतो. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभारी आहे. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता वडिलांचं सांगायचं ठरलं तर वडील माझे आराम करताय, बरे आहेत. आणि दुसरी गोष्ट, पुढच्या आठवड्यामध्ये माझं तिकीट बनलं आहे आणि मी जात आहे पुढच्या हप्त्यात. तर मी चालली आहे इकडे कोलकातालाच, मी दिल्लीला जाणार नाही आहे माझ्या सासरी. मिस्टरांना म्हटलं की आता मला फक्त माझ्या घरी येऊ द्या, मला आराम करू द्या, सध्या मला कुठंच जायचं नाही आहे, मला घरी येऊन आराम करायचा आहे. कारण की ना लाडू आत्ता आजारी पडलेले आहे, लाडूला इन्फेक्शन झालं ना, तुम्हाला बोलले मी पायाला सकाळी हॉस्पिटलला घेऊन गेलते. तर त्यामुळे ना आता सध्या आम्हाला कुठंच तुम्ही प्रवास नको म्हटलं, आता आम्हाला फक्त आमच्या घरी येऊ द्या ना, आराम करू द्या. कारण की एवढ्या ह्या महिन्या 2 महिन्यामध्ये ना माझा खूप प्रवास झाला आहे. मी अक्षरशः शरीराने मी सुद्धा स्वतः म्हणजे असं मी थकली आहे खूप प्रवास करून करून. आणि आता मी आपल्या स्वतःच्या घरात आणि माझ्या घरात मी आराम करायचा आहे मला. तर ठीक आहे, चला आता तिकीट काढलं आहे, उद्या मी तुम्हाला सांगेलच उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा. आणि खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी पूर्ण शूट केला आहे झूम करून, की तुम्हाला पण ते असं बघताना छान वाटलं पाहिजे म्हणून मी तसा तो शूट केला आहे. आणि तुम्ही पूर्ण बघितलंच आहे व्हिडिओ. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. ठीक आहे, चला मग बाय.